हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. तर मित्रमैत्रिणींनो, आजचा आपला व्हिडिओ असा आहे की सोमवारी आलेली आहे पिठोरी अमावस्या. तर त्या दिवशी आपल्याला कावळ्याला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे, त्याविषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर बघा, पिठोरी अमावस्या ही सोमवारला आल्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालेलं आहे. त्याचबरोबर या दिवशी श्रावण महिन्याची सांगता देखील होणार आहे आणि ही अमावस्या सोमवारी आल्यामुळे या अमावस्येला सोमवती अमावस्या असंही म्हटलं जातं. तर या सोमवती अमावस्येच्या दिवशी आपण कावळ्याला ही एक वस्तू खायला द्यायची आहे. यामुळे आपल्याला कितीही प्रखर पितृदोष किंवा कितीही जुना पितृदोष असेल तर अगदी 7 पिढ्यांचं पितृदोष नष्ट व्हावा असं तुम्हाला वाटत असेल तर आवर्जून या दिवशी आपल्या अंगणामध्ये किंवा छतावरती किंवा एखाद्या झाडाखाली ही एक वस्तू खाण्यासाठी ठेवायची आहे. जेव्हा आपल्याला पितृदोष असतो तेव्हा आपल्या घरामध्ये सतत भांडण, तंटे, वाद होतात आणि आपल्या घरातील वातावरण जे आहे तर ते चांगलं राहत नाही. त्याचबरोबर सतत आपल्याला कोणत्या ना कोणत्या गोष्टीचं दडपण आल्यासारखं वाटत असतं आणि आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, कष्ट हे अगदी जणू काही ठाण मांडूनच बसलेलं असतं आणि काही केल्याने आपल्या आयुष्यातील समस्या, अडचणी संपत नसतात. त्याचबरोबर आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती होत नाही, तसेच आपल्या मुलांचं किंवा मुलींचं वय होऊनही त्यांचं लग्न जमत नाही. अशा काही गोष्टी जर तुमच्या घरामध्ये घडत असतील तर नक्कीच आपल्याला पितृदोष आहे असं समजू शकता. तर हाच पितृदोष कमी होण्यासाठी आपण या अमावस्या तिथीला कावळ्याला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. तर आपल्याला कोणती वस्तू खाऊ घालायची आहे आणि केव्हा खाऊ घालायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही, समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर हा उपाय आपण 2 सप्टेंबर वार सोमवारला करायचा आहे. तर बघा, जेव्हा आपले पितर पूर्वज जर आपल्यावरती खुश असेल किंवा प्रसन्न असेल तर ते आपल्याला सांसारिक सुखाचा कृपा आशीर्वाद प्राप्त करून देत असतात. पण जर आपले पितर आपल्यावरती नाराज असेल तर आपल्याला कोणत्याही गोष्टीचं सुख लाभत नाही किंवा कितीही मेहनत कष्ट कामं केली तरी देखील आपली प्रगती होत नसते. तसेच आपल्याला मूलबाळ न होणं हे देखील एक पितृदोषाचंच लक्षण आहे आणि सतत आजारपण मागे लागलेलं असतं. तर यासाठी आपण कितीही सेवा पूजापाठ केले किंवा देवदेव केला तरी देखील त्याचा काहीच उपयोग होत नाही नसतो. तर म्हणून आपले नाराज झालेले पूर्वज खुश व्हावे, पितर प्रसन्न व्हावे, त्यांचा कृपा आशीर्वाद मिळावा यासाठी आपल्याला या दिवशी कावळ्याला ही एक वस्तू आवर्जून खाऊ घालायची आहे. तर आपल्याला 3 पिढ्यांपासूनचा पितृदोष लागत असतो. तर म्हणूनच ही पितरांची सेवा करतानाच 3 पिढ्यांपर्यंत करायची असते. त्याचबरोबर पितृदोष संपावा म्हणून आपण अनेक उपाय देखील करत असतो. तर या दिवशी सर्वात अगोदर लवकर उठायचं आहे आणि सर्वात प्रथम आपल्या उंबऱ्यावरती थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आहे, कारण उंबऱ्यावरती आपले पितर वास करत असतात आणि आपण जर या अमावस्या तिथीला आपल्या उंबऱ्यावरती पाणी शिंपडलं तर ते पाणी आपले पितर ग्रहण करत असतात आणि ते तृप्त होऊन जातात. यानंतर आपण एका प्लेटमध्ये थोडेसे अखंड तांदूळ टाकून घ्यायचे. त्यावरती एक आपल्याला मातीचा दिवा दक्षिणेकडे त्या दिव्यामध्ये 2 लांबड्या वाती टाकायच्या आहे. दिव्यामध्ये तुम्ही तिळाचं तेल किंवा आपलं खायचं तेल घातलं तरीही चालेल. दक्षिणेकडे तोंड करून आपल्याला तो दिवा लावायचा आहे. लावताना चिमूटभर काळे तीळ आवर्जून टाकायचे आहे दिव्यामध्ये. त्यानंतर या दिव्याला हळदी कुंकू एखादं फूल अर्पण करून घ्यायचं आहे आणि दिव्या शेजारीच आपल्याला त्या प्लेटमध्ये अगदी थोडीशी साखर ठेवायची आहे आणि आपल्या पितरांचं स्मरण करून ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. किंवा तुम्ही पितृस्तोत्र आणि पितृ अष्टक म्हटलं तरीही चालेल. त्यानंतर आपल्याकडून जर काही कळत न कळत चूक झाली असेल तर पितरांना क्षमा प्रार्थना देखील करायची आहे आणि आपल्या पितरांना शांती सद्गती मिळावी म्हणून प्रार्थना नमस्कार करायचा आहे. यानंतर आपण कावळ्याला 12 वाजेच्या आत ही वस्तू खाऊ घालण्यासाठी आपल्या अंगणामध्ये किंवा छतावरती किंवा एखाद्या झाडाखाली आता तुम्हाला फक्त हे ठेवायचं आहे, कावळा येईल आणि खाऊन जाईल. किंवा आता तुमच्या छतावरती किंवा टेरेसवरती जर कावळे येत असतील तर तुम्ही तिथे देखील ठेवू शकता. तर आपल्याला काय करायचं आहे, तांदूळाची खीर आपल्याला बनवायची आहे आणि त्यामध्ये अगदी आपण जशी आपल्यासाठी खीर बनवतो तयार करतो घरामध्ये तशीच खीर आपल्याला अगदी किसमिस टाकून तयार करायची आहे आणि एका द्रोणमध्ये काढून घ्यायची आणि त्यावरती आपल्याला परत 2-3 खडी साखरेचे दाणे ठेवायचे आहे, थोडंसं तूप टाकायचं आहे आणि ही खीर कावळ्याला खाण्यासाठी ठेवायची आहे. जेव्हा तुम्ही हा उपाय एखाद्या झाडाखाली करणार असाल तर जाताना येताना मागे वळून बघायचं नाही. जेव्हा आपण घरी येतो त्यावेळेला तोंड हातपाय धुवून घरामध्ये यायचं, परत देवांना नमस्कार करायचा. जेव्हा कावळा ही खीर खाईल तेव्हा आपले पितर नक्कीच प्रसन्न होतील. आणि हो, झाडाखाली जर खीर ठेवली असेल तर एका द्रोणमध्ये पाणी त्यांना पिण्यासाठी आवर्जून ठेवावं. यामुळे आपल्याला जो काही पितृदोषाचा त्रास आहे तर तो हळूहळू कमी होत जाईल आणि आपल्या कुटुंबावरती नेहमी आपल्या पितरांचा कृपा आशीर्वाद राहील आणि आपले सर्व कामे मार्गी लागतील. कोणत्याही गोष्टीचं दुःख आपल्याला सहन करावं लागणार नाही. पितर खुश तर सर्वच देवी देवता खुश असतात. उपाय अगदी साधा सोपा आहे आणि पितरांना, आणि मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, कित्येक आपल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की अमावस्या आणि पौर्णिमा ही खीर आपल्याला बनवायची असते देवींना, देवांसाठी देखील आणि पितरांसाठी देखील. पितरांनाही खीर आणि भात हे अतिशय आवडीचं आहे. आपल्याकडनं अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांची काही ना काहीतरी फूल नाही फुलाची पकडी सेवा व्हावी. आणि आता सगळेच कामामध्ये व्यस्त असतात, त्यांना वेळ नसतो, तर प्रत्येकाने काही ना काहीतरी आपल्या पितरांसाठी सेवा करावी. किमान आपल्या पितरांची या दिवशी आठवण काढावी आणि असे छोटे मोठे उपाय केल्याने खरोखर आपल्या आयुष्यामध्ये नक्कीच बदल होतो. तुम्ही उपाय स्वतः करून बघा, नक्कीच तुम्हाला काही दिवसामध्ये अनुभव येऊ लागेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.